Ratnagiri जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील आघारी गावात ग्रामस्थांना स्मशानभूमीत जाण्यासाठी चांगला रस्ता नाही. मृत झालेल्या व्यक्तींच्या अंत्यसंस्कारासाठी रस्ता नसल्यानं आघारीतील ग्रामस्थांना डोंगर उतरून स्मशानभूमीत जावं लागतंय. स्मशानभूमीकडे जाण्यास चांगला रस्ता नसल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी आघारीतील नागरिकांनी केली आहे. आजही ग्रामीण भागात अनेक सोयी सुविधा उपलब्ध नाहीत. या सोयी सुविधांकडे शासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यानं नागरिकांना आता मरणानंतरही हाल सोसावे लागतात. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसून प्रेतयात्रा नेताना नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ग्रामीण भागात स्मशानभूमीचा विकास करणं हे दूरच राहिलं. रस्ता नसल्याचं नागरिकांना दगडगोटे तुडवीत नादुरुस्त रस्त्यावरून जंगल भागातून प्रेतयात्रा न्यावी लागते. मृत्यूनंतरही मरणयात्रा नागरिकांना भोगावी लागत आहे. अशा एकंदरीतच परिस्थितीमुळे लोकांना जिवंतपणीच मरणाची भीती वाटू लागली आहे.